नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत आदरणीय आमचे मार्गदर्शक वसंतरावजी गाडेकर गुरुजी. असं व्यक्तिमत्व आहे की सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये संपूर्ण वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आणि आज आहे त्यांचा जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त विविध क्षेत्रातून त्यांना शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या का आलेल्या आहेत की कुठेतरी त्यांनी त्यांच्या कार्याचा जो ठसा त्यांनी उमटवलेला आहे, जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज ते शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आणि शिक्षण देण्याच्या माध्यमातून ते प्रचलित आहेत. असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. सर, आज या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.
त्यांना विविध क्षेत्रातून आपल्याला शुभेच्छा आलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हा, आता आपण मला वाढदिवसानिमित्त अनेक माझ्या प्रियजनांनी मला खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वच क्षेत्रातील लोकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आणि त्यामुळे सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर, या ठिकाणी मंगरूळ नवघरेमध्ये आपण या ठिकाणी मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळेला आपण या ठिकाणी कार्य करतायत, परंतु जन्मदिनी आज या ठिकाणी मंगरूळ नवघरेंची जी शाळाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा कशा वाचतील त्याच्यासाठी एक लक्षवेधी या ठिकाणी आपण एक दिवसीय जे उपवास आणि मंगरूळ नवघरे येथे सुरू केलेला आहे. नुकतीच काल या ठिकाणी माहिती मिळाली आणि आज या ठिकाणी आपण तुमच्यासोबत संवाद करतोय की त्याचं कारण काय?
खरं म्हणजे काय झालं की आता वाढदिवसानिमित्त आपण मोठमोठे कार्यक्रम घेतो, तर माझ्या डोक्यात आलं की आपण मोठे कार्यक्रम न घेता, काही मित्रांनी सुद्धा कार्यक्रम ठेवले होते परंतु मी रद्द केले आणि ते कार्यक्रम माझ्या डोक्यात आलं की आपण या ज्या शाळेवरती काम करतो त्या शाळेचं पुढच्या वर्षांचं काही भवितव्य काय असू शकतं, तर त्याच्यावरती विचार केला आणि म्हणून शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस घटते जिल्हा परिषदेच्या आणि प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. त्या शाळांमध्ये पालक लोक गावात शाळा असताना देखील परगावी मुलं शिकण्यासाठी पाठवतात, त्याच्यावरती हजारो लाखो रुपयाचा खर्च देखील करतात. आणि म्हणून माझ्या डोक्यात आलं की आपण देखील आता या लोकांचं लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यामुळे जन्मदिवशीच मी त्या ठिकाणी एक दिवसीय लक्षवेधी उपवास ठेवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी जाऊन दिवसभर त्या ठिकाणी बसलो. आणि मला सोबत माझ्या गावामध्ये जिल्हा परिषद हायस्कूलच्या बाजूलाच मंगरूळ नवगरे नवघरेमध्ये त्या ठिकाणी एक प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषदेची आणि त्यांना जेव्हा माहीत झालं की मी तिथे बसणार आहे तर ते देखील मुख्याध्यापक त्या ठिकाणी आले. सी ए आंबोरे सर म्हणून मुख्याध्यापक आहेत, ते आले आणि त्यांनी देखील भावना व्यक्त केली की भाऊ तुमचा विषय मला आवडला आणि मी देखील तुमच्यासोबत या ठिकाणी बसतो.
पण काल आपण या ठिकाणी तुम्ही बसलात त्या संदर्भातून या ठिकाणी गावकऱ्यांची काय प्रतिक्रिया आली?
त्या ठिकाणी बसल्यानंतर गाव गावातील लोकांना ज्या वेळेला कळलं की गुरुजी या ठिकाणी बसले, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक इथे बसलेत, तर गावातील बरीचशी मंडळी त्या ठिकाणी आली, त्यांनी भेटी दिल्या आणि त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही का बसलात, तर त्यांना सांगितलं की गावातले एवढे मोठे मुलं, ते गाव खरं म्हणजे लोकसंख्येनं मोठं आहे आणि साधारणतः बऱ्याचशा गाड्या त्या ठिकाणी बाहेरगावी शिकण्यासाठी मुलांना घेऊन जातात. साधारणतः अडीचशे तीनशे चारशेपर्यंत मुलं जाऊ शक जा जात असतील. आणि मग माझ्या शाळेची पटसंख्या आज रोजी चारशे आहे हायस्कूलची आणि जिल्हा परिषदची प्राथमिक शाळेची पटसंख्या त्या गावाच्या मानाने फक्त शंभर आहे, जी चारशे असायला पाहिजे होती. मग त्यावेळेला असं लक्षात आलं की ही जर प्राथमिक शाळा जर या ठिकाणी एवढी पटसंख्या कमी असेल तर मग प्राथमिक शाळेतलीच मुलं हायस्कूलमध्ये येतात. मग आज शंभर पटसंख्या असणाऱ्या शाळेची विद्यार्थी संख्या जर पुढे घटणार आणि मग हायस्कूल कसं कोणाच्या भरोश्यावर चालणार, म्हणून मी तो विचार केला आणि प्राथमिक शाळेमध्ये देखील या पालकांनी आपली मुलं घातली पाहिजे आणि तीच मुलं उद्याला हायस्कूलमध्ये येऊ शकतात. आणि म्हणून पालकांनी त्या ठिकाणी जेव्हा प्रश्न विचारले तर पालकांनी एक त्यांच्या लक्षात आलं की आमची तळमळ पाहिल्यानंतर ज्या पालकांचे पाल्य बाहेरगावी शिकायला जातात ते साधारणतः वीस ते पंचवीस पालक मला त्या ठिकाणी भेटले येऊन आणि त्यांनी कबूल केलं की गुरुजी तुम्ही जे या ठिकाणी आम्हाला जागवण्याचं काम करतात त्याला आमचा निश्चितपणे प्रतिसाद राहील. आणि वीस ते पंचवीस पालकांनी त्या ठिकाणी मला काल आश्वासन देखील दिलं की आम्ही आमचे पाल्य आपल्या शाळेत निश्चितपणे घालू.
बरं, शिक्षण संदर्भाच्या माध्यमातून जे अधिकारी वर्ग जो आहे त्या अधिकारी वर्गांनी काही या ठिकाणी आपल्याला काही फोन वगैरे, प्रबंधन वगैरे, काही संदेश वगैरे
अधिकाऱ्यांना ज्या वेळेला कळलं, आमचे गट गट शिक्षणाधिकारी आहेत सन्माननीय आर आर पाटील साहेब चिखली पंचायत समितीचे, त्यांना देखील हा मेसेज त्यांनी व्हॉट्सअपला कुठेतरी वाचला की हे दोन मुख्याध्यापक या ठिकाणी बसलेले आहेत.
बसले
आणि मग त्यांचा मला प्रत्यक्ष फोन आला आणि त्यांनी एक जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही वाचवण्यासाठी, पटसंख्या वाढवण्यासाठी जे अनोखा जो उपक्रम, आंदोलन नाही म्हणता येणार त्याला, अनोखा जो उपक्रम आहे तर तो उपक्रम त्यांना देखील आवडला आणि त्यांचं मा त्यांनी माझं भरभरून या ठिकाणी अभिनंदन देखील केलं.
अच्छा, उपक्रम
हे फार
नाही, अशा निर्देशात येतोय की व जिल्हा परिषदच्या असं लोक म्हणतायत, कारण की चर्चा सुद्धा या ठिकाणी आहे की जिल्हा परिषदच्या शाळेच्या शिक्षकांना या ठिकाणी जास्त या ठिकाणी पगार आहे, परंतु जे सेवा या ठिकाणी देत नाहीत असं या ठिकाणी चर्चेस या ठिकाणी येत आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
<coughs> निश्चितपणे काही गोष्टी या ज्या लोक बोलतात निश्चितपणे त्याच्यावरती आम्ही शिक्षकांनी देखील चिंतन केलं पाहिजे, समाजाने देखील चिंतन केलं पाहिजे. सगळे शिक्षक काही शिकवत नाहीत असं म्हणता येणार नाही, त्यातले बरेच बहुतांश शिक्षक शिकवतातच, परंतु काही जे शिक्षक असतील की जे शिकवत नसतील त्यांच्यावरती देखील आता निर्बंध आपण लादले पाहिजे किंवा शिक्षकांनीच आता स्वयंमूल्यमापन करण्याची गरज आहे.
अच्छा,
आम्ही स्वयंमूल्यमापन देखील केलं पाहिजे. आणि पालक आपले जर बाहेर जात असतील, आपल्या गावातले मुलं जर बाहेर जात असतील, तर आपण देखील त्याचा दर्जा, आपली गुणवत्तेचा दर्जा त्या ठिकाणी निश्चितपणे वाढवण्याची गरज आहे.
नाही, आपल्या शाळेतले विविध जे विद्यार्थी आहेत देशपटलावर या ठिकाणी चमकलेले आहेत, विविध या ठिकाणी देश पातळीवर ज्या परीक्षा होत आहेत त्या परीक्षेमध्ये सुद्धा या ठिकाणी अभ्यासक्रमाला सुद्धा या ठिकाणी गेला होत आहेत असं माहिती सुद्धा मिळाली. त्याबद्दल
मागच्या वर्षी एन एम एम एसच्या ज्या परीक्षा आपण दरवर्षी होतात, तर मागच्या वर्षी आपली शाळे म्हणजे जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळ नवघरे या ठिकाणची आमची आठव्या वर्गाची जी मुलं होती ती एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये तालुक्यातून प्रथम आलेली होती आणि त्यामुळे शासनाने त्याची दखल घेतली आणि जिल्हा स्तरावरून <coughs> त्यांचं परराज्याच्या दौऱ्यासाठी देखील सिलेक्शन झालं आणि साधारणतः पर विद्यार्थी शासनाने साडेआठ हजार रुपये आणि त्याच्यामागे दोन शिक्षकांचा खर्च देखील या ठिकाणी यावर्षी केलेला आहे.
उचललेला आहे.
हो चालेल.
बरं, सीओ साहेबांनी तुम्हाला काही एक लाख रुपयाचं काही शाळेच्या संदर्भामध्ये काही निधी वगैरे दिला होता?
हो, आदरणीय जिल्हा परिषदेचे जे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत श्रीमान गुलाबरावजी खरात साहेब, त्यांना मी कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं होतं. यावेळेला सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. साधारणतः ते पस्तीस वर्षानंतर मी धाडस केलं घेण्याचं. खेडेगावामध्ये कोणी धाडस करत नाही, त्यामुळे ते पस्तीस वर्षांनी धाडस केलं आणि साहेब आल्यानंतर त्यांना देखील या मुलांमध्ये गुणवत्ता दिसली आणि एवढे मोठे दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी सादर करतात तुम्ही. आणि त्यांनी दिवसभर म्हणजे जवळ साधारणतः साडेचार ते पाच तास आदरणीय सी ओ साहेब या ठिकाणी थांबले आणि त्यांना अत्यंत आनंद झाला की खेड्यापाड्यामध्ये देखील एवढे मोठे कलागुणी मुलं आहेत आणि त्यांना आपण स्टेज उपलब्ध करून दिलं आणि एवढा मोठा दर्जेदार कार्यक्रम घडवला. ते भारावून गेले आणि त्यांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये एक लाख रुपयाचं बक्षीस शाळेला दिलं.
बरं, लोकवर्गणीतून सुद्धा या ठिकाणी शाळेला मदत होते, त्याबद्दल काय?
हो, लोकवर्गणी सुरुवातीला मी पाच वर्षापूर्वी जेव्हा शाळेत आलो त्यावेळेला मी स्वतः देखील स्वतः पण सुरुवात केली आणि मग गावकऱ्यांना मी स्वतःच जर सुरुवात करतोय, charity begins at our home असं म्हणतात, आणि म्हणून मग स्वतःपासून जर कोणती कामाची सुरुवात केली तर लोक त्याला भरभरून सहकार्य करत असतात. हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि गावकऱ्यांनी देखील शाळेसाठी लोकवर्गणी मोठ्या प्रमाणात दिलेली आहे.
अच्छा, बरं सर, या ठिकाणी जी गुणवत्ता या ठिकाणी वाढवण्याचा प्रकार या ठिकाणी होतोय, शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे, तो शिक्षण घेतल्यानंतर गुरगुरला शिवाय राहणार नाही असं बोलल्या जाते, परंतु कृतीमध्ये या ठिकाणी काही काय करावं, काय संदेश देऊ शकाल आपण?
विद्यार्थ्यांनी सातत्यपूर्ण अभ्यास केला पाहिजे आणि शिक्षकांनी देखील आता स्वयंमूल्यमापन करून आपल्याला विद्यार्थ्यांना आता या जगामध्ये अपडेट राहून आपल्याला काय नाविन्यपूर्ण देता येतील याचा सुद्धा शिक्षकांनी विचार केला पाहिजे.
बरं, डिजिटलचं तंत्रज्ञानाचं युग आहे, डिजिटल शाळा या ठिकाणी बनते, त्याच्यावर काय भाष्य करणार?
डिजिटल शाळा बनतायत ही आनंदाची बाब आहे, परंतु डिजिटलच्या मागे लागल्यानंतर काही थोडासा त्याच्यामध्ये असं वाटतं की डिजिटलमुळे काही जे वाचन क्षमता जी आहे ही वाचन क्षमता वृद्धिंगत होण्याच्या ऐवजी ती थोडीशी कमी पडते आहे असं मला वाटतं.
अच्छा, वाचाल तर वाचाल.
वाचाल तर वाचाल, वाचलं पाहिजे आपण आणि नित्यनियमान वाचलं पाहिजे तरच आपण वाचू शकतो.
अच्छा, पूर्वीचे जे शिक्षक या ठिकाणी जे शिकवण्याच्या ज्या पद्धती होत्या, आताच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये फार तफावत आहे.
काही आता तफावती झाल्या जरी असल्या तरी शिक्षण हे शिक्षणच आहे, ते आपण कसं घेतो आणि कसं देतो याच्यावर फार मोठा अवलंबून आहे.
अच्छा, त्याच्यावर. अच्छा, बरं, गावकऱ्यांना काय संदेश देणार आपण? या ठिकाणी लक्षवेधी एक दिवस उपवास या ठिकाणी आपण पकडलेला आहे जन्मदिनी, गावकऱ्यांना काय आवाहन करणार? गावकऱ्यांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या गावातील लोकांना काय, पालकांना काय सांगणार?
काय झालं की पालकांना असं वाटतं की बाहेरगावी मुलगा पाठवल्यानंतर कुठेतरी आपला मुलगा काही मोठा होऊ शकतो, कोणत्या तरी मोठ्या पदावरती जाऊ शकतो. <coughs> परंतु कोणत्याही शाळेत जरी पाठवला तरी मुलगा जोपर्यंत अभ्यास करणार नाही तोपर्यंत ते काहीच बदल होणार नाही. आणि म्हणून गावातल्या शाळा या पालकांचा काही अट्टहास असतो की बा माझा मुलगा अमुक अमक्या शाळेत असला पाहिजे, माझा मुलगा या जिल्हा परिषद शाळेमध्ये नसला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपण पाहतो की जे मोठमोठे अधिकारी आतापर्यंत घडले ते जिल्हा परिषदेच्या शाळांमधूनच मोठ्या पदावरती हे व्यक्तिमत्व घडलेले आहेत.
हो,
अजून त्याची भरपूर उदाहरणं देता येतील. आणि बाकीच्या शाळा ह्या काही खराब आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या काही टाकाऊ आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही. कारण आमच्याकडे जी शिक्षकांची क्वालिटी आहे ते शिक्षक हे मेरिट लिस्टनुसार आमच्याकडे घेतल्या जातात आणि त्यानुसार ते तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी येतात.
अच्छा,
आणि जर ते तज्ज्ञ आहेत म्हणूनच आपले मुलं आतापर्यंत त्यांनी घडवलेले आहेत. काही शिक्षकांचा अपवाद त्याला असू शकतो हे मी नाकारणार नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा आपल्या कुठेतरी वाचल्या पाहिजे. आणि पालकांनी देखील आता जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जे फुकट शिक्षण मिळतं ते फुकट शिक्षणाचा लाभ निश्चितपणे घेतला पाहिजे आणि आपले मुलं घडवले पाहिजे.
हो. बरं, आता हे जे सीबीएसई पॅटर्न या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय त्याबद्दल काय मत?
सीबीएसई पॅटर्न आला तर त्याचं स्वागत आपण करायला पाहिजे, परंतु काही गोष्टी ज्या आहेत की त्यामुळे आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा आहेत ह्या देखील मोडकळीस येता कामा नये.
हा, मातृभाषा आहे,
मराठी आपली जे मातृभाषा आहे आणि मातृभाषेतून देखील शिक्षण अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कारण मातृभाषेमध्ये जर तुम्ही शिक्षण घेतलं नाही, त्याला डायरेक्ट जर दुसऱ्या भाषेचं शिक्षण द्यायला लागले तर ते आपल्याला पचनी पडणार नाही. म्हणून मराठी भाषेमध्ये त्याच्या संकल्पना अतिशय क्लिअर होणं अत्यंत गरजेचं आहे असं माझं मत आहे.
बरं, या ठिकाणी ज्या संस्था आहेत, मोठमोठ्या संस्था या ठिकाणी कार्य करतायत, शिक्षण क्षेत्रामध्ये सुटसुटीतपणा आणण्याचं या ठिकाणी काम करतायत, त्याच्यानंतर आपली पटसंख्या कशी वाढेल त्याच्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु शासनाकडे प्रशासनाकडे काय मागणी करणार किंवा जिल्हा परिषद शाळेचा दर्जा कसा वाढवावा?
जिल्हा परिषदेच्या शा शाळा आहेत, या शाळांमध्ये काही ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरची निश् निश्चितपणे अत्यंत गरज आहे. चांगल्या शाळा होणं अतिशय आवश्यक आहे. भौतिक सुविधा देखील अत्यंत गरजेच्या असतात. म्हणून प्रशासनाने किंवा शासनाने भौतिक सुविधा या शाळांकडे निश्चितपणे चांगल्या पुरवल्या पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर शिक्षक आहेत, तर जे शिक्षक खऱ्या अर्थाने काही काम करत नसतील त्यांच्यावरती सुद्धा अंकुश किंवा निर्बंध ठेवलं महत्त्वाचं आहे.
ठेवणं महत्वाचं आहे.
निर्बंध लादले पाहिजे, अंकुश ठेवला पाहिजे. अधिकाऱ्यांनी देखील वेळोवेळी शाळांना भेटी देणं गरजेचं आहे. शिक्षकांनी आत्मसमर्पण आत्मसमर्पण करून त्यागाच्या भावनेने मुलांना काळजीपूर्वक प्रामाणिकपणे शिकवलं पाहिजे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत वसंतरावजी गाडेकर गुरुजी, मुख्याध्यापक आहेत, परंतु त्यांचा संघर्ष म्हणजे नाळ जुंपलेली आहे. सामाजिक आणि शैक्षणिक जो विषय आहे त्या विषयासोबत त्यांची नाळ जुंपलेली आहे, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांच्यासोबत आपण संवाद केला. कारण त्यांचा जो या ठिकाणी जो एक दिवसीय उपवास जो त्यांनी जो पकडलेला आहे, गावातील मंडळी बी काही बसलेली होती, कारण जिल्हा परिषदच्या शाळा ह्या वाचल्या पाहिजेत, त्याची पटसंख्या या ठिकाणी वाढल्या गेली पाहिजेत. मागील काळामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण बातमी स्वरूपाच्या माध्यमातून सर्व क्वचित या ठिकाणी काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या शाळेंना गावोगावी या ठिकाणी ग्राउंड लेवलची जी माहिती आहे, सत्य माहिती आहे, ती सत्य माहिती आपण प्रशासनाकडे दिली होती. पण प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी जागा होणं हे गरजेचं आहे आणि या संवादातून खरोखर त्यांची तळमळ आहे आणि त्या तळमळीच्या माध्यमातून आणखी सुद्धा या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो की जिल्हा परिषदच्या शाळा कशा वाचतील आणि जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आहेत कसे या ठिकाणी चमकतील, हाच प्रयत्न या ठिकाणी बातमी बनवण्याच्या आणि संवाद करण्याच्या पाठीमागे आहे. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी आपण टिपतोय RB मराठी संवादमध्ये. पुनश्च सर या ठिकाणी आपल्याला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.